हे आपलं गुलाबाचं झाड दाखव ना.
दाखवते ना.
हे पहिले किती छोट होते.
बरं झालं, चुलीवर कर आता. संपला का? चुलीवर कर चपात्या आण चुलीवर. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळची वेळ आहे. इकडे सानूची मस्त आंघोळ झाली आहे. चार मुलांमध्ये सानूची आंघोळ झाली आहे. आणि इकडे हे बघा, हे माझं एक कार्टून इकडे चुलीपुढे शेकत बसलंय. शेकणं कमी आणि त्याचे ना चुलीतनं लाकडं काढायचंच काम जास्त चाललंय. आणि इकडे तुम्ही बघू शकता एवढे सुंदर असे फुलं आलेले आहेत ना ह्या झाडाला. वातावरण थंड आहे त्याच्यामुळे फुलं खूप जास्त येत आहे. <clears throat> आता तुम्हाला गुलाबाचं झाड दाखवते, खूप छान आहे. त्याला फुलं बघून तर मी तर शॉकच झाले ह्यावेळेस. हे बघा, एवढे मोठे मोठे फुलं आलेले त्याला की बस.
दादा, दादा उठ रे.
<clears throat>
ते नको घालू लाकडं लुकडं, याला सांगा येऊ तर आखरला.
इकडे सूर्योदय झालेला आहे आणि इकडे सर्व मस्त हिरवगार आहे.
मग कोणत्या खेळल्या
वीरू असं नाही खेळायचं, ठेव बाळा ते चुलीत टाक,
होय तिकडं.
अरे याच्यात धुरमस्त दिसतो यार. बघायला बघायला बघ ना किती मस्त दिसतो.
नाकात घाल मग. हं
हे झाड चालेल.
दादाची इकडे तयारी झाली आहे. दूध काढलंय गायांचं. नेमके आज लाईट नव्हती, त्यांनी हाताने दूध काढलंय. आणि इकडे दुधाच्या किटल्या रेडी झालेल्या आहेत. पिल्या पिल्या हा तर मला खूप ओळखतो.
आंघोळीचा मग इकडे ये.
हे बघा, हे माझं कार्टून.
करते काय माहिती.
तुला सांगू का?
सध्या वाघांची भीती खूप जास्त झाली. तुम्हाला तर माहीतच असेल, न्यूजला खूप असं ऐकायला यायचं की इथे बाळ खाल्लं वगैरे किंवा मोठे माणसंसुद्धा. तर ना मग त्याच्यामुळे दादाने काय केलं, गेटच तयार करून घेतलं. कारण गोलू प परी वगैरे आले की मग ते बाहेर खेळायचे सानू वगैरे, तर त्याच्यामुळे ना त्याने गेट बनवून घेतलं इकडे. आता काही भीतीच नाही, मुलं आठ आठ नऊ नऊ वाजेपर्यंत आतमध्ये खेळतात. आणि त्याने आत्ता बनवलं, एक महिना झाला असेल त्यावेळेस हे गेट बनवलं आहे. आणि इकडे लसूण लावलेला आहे, इकडे घास आहे, पूर्ण एकदम हिरवं हिरवंगार झालेलं आहे, असं पूर्ण हिरवं आहे. आणि त्या साईडला आहे तिथं ते काय बोलतात गहू, गहू आहे. आणि इकडे घास कापायला ना माणूसच नाहीये. पप्पांना म्हटलं एखादा माणूस बघा आणि कापून घेत जा, पण प्रॉब्लेम असा आहे की इथे गावातनं लोक कोणी येत नाही पटकन. मग पप्पांचे एक भाऊ आहेत मानलेले गावातले, त्यांना कॉल केला की ते येतात, मग पप्पा आणि ते कापतात घास. कारण सध्या मम्मी माझ्याकडे आहे, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. नाहीतर मम्मी दोन टाईम घास कापायची, बट अजून एक महिना पप्पांनाच कापावा लागेल. इकडे मुलं खेळतात ते मस्त. आता आम्ही जात आहोत संगमनेरला. सकाळ झाली आहे, आता वाजलेत आठ सकाळचे आणि आम्ही जातोय कारण त्याचं वहिनी मी जाते पुढे, मम्मी येते संध्याकाळी पाठीमागून. जरा वहिनीचं काम आहे, वहिनीला ड्रेस किंवा साड्या घ्यायच्या आहेत, तर आम्ही जातोय पुढे आणि मम्मी येईल. आता शॉपिंग काय काय करतोय हे पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेल. आता मम्मी बनवते आणि नेमकंच त्यांचा ना आज गॅस संपलाय, तर मम्मी बनवते चुलीवरती चपात्या. तर आता मी पण बनवू लागते तिला. मी तर काय आंघोळ वगैरे केलेली नाही आहे, इकडे सानूचीच झाली कारण खूप जास्त थंडी आहे त्यामुळे. आणि सकाळी सकाळी बघा हे आमचे चिल्ले पिल्ले, पहिले आम्ही दोघेच असायचो दादा आणि मी, आता आमचे हे चार टगे इकडे. आणि वीरला ना असं माती वगैरे खेळायला खूप जास्त आवडते गावाला आल्यानंतर. इकडे मम्मीचं बघा काही चाललंय,
चाललंय.
काय चाललं ग बाई?
गॅस संपला बाई, काय करते आता?
मम्मीचा संपला गॅस. आता इकडे मस्त चुलीवरच्या चपात्या. चल मम्मी मी लाटू लागते, मी करू का?
मम्मी
तू कर भाजी, मी करते चपात्या. पाणी ठेव उतरून.
काय? हा.
हम्म उठले. पप्पाचं आणि दादांचं आवरून, पप्पांचं आणि दादाचं आवरून झालं. इकडे गायांचं. आता दादा जातोय दूध घालायला.
चला.
गावाच्या गाय पिळायच्या टायमाला लाईट जाते नेमकी.
तेच ना.
हाताला गाय.
ते दुसरं मशीन होतं पप्पा, ते नाही का? पेट्रोल नव्हतं का? अरे देवा. वीरू वेड आहे का तू?
अभि इथं झालं तिथं तुमची नजर का बरं?
कोणी गोल्यानी ती गोली झाली, गोली, तिला गोली म्हणायचं आता.
आ, गली.
टिकली लावली आहे, दीदीचे कपडे घातले, तू गोली झाली गोली.
तोंड पाय कसं केलं त्याला,
हा
तोंड पाय कसं केलंय.
बघ ना. इकडे माझा वीरू आता हेल्प करतोय. आण चल,
आ, गुरे पकड.
पॅक पकड, पॅक पकड, पॅक पकड. आता आम्ही लाटणार आहे चपात्या. मला असं चुलीवरती बसून काम करायला आवडतं. इकडे चूल पेटवली मम्मीने, मस्त पाणी तापते आता. आणि आमची मॅडम पण आली इकडे पळपट लाटणं घेऊन. चला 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 चला. आ वा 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 वा, नशीब पालथं नाही पडलं ते.
आता धडा
थांब, थोडं भरलंय ना, पुसून घेऊ ते.
चलो
हम्म.
दिला तर अरे अ, असं करतोय.
ए, मागे हो, मागे हो वीरो. हम्म.
भाजी बिजी काही चवाची नाही तिकडे.
का?
मला नाही पसंती बाई.
हा का, तुम्हाला आणायचा कंटाळा आला ते सांगा ना.
पसंत नाही मग बाजारात न्यायला काय पसंत आहे तुम्हाला?
म्हणजे अशी वसडल्यासारखी.
वाढेल का?
हा वसडली.
गाच्या शेंगा येते तिला. वसरली म्हणलं. पालक शेपू नाही का चवाचा?
पाहायचं जाऊन.
आता आम्ही ना घरून निघालो, संगमनेरला पोहोचलो. दोन तीन साड्या आम्ही घेतल्या आहेत. त्यानंतर पुन्हा एक दुसऱ्या दुकानामध्ये आलो आहे. तर इकडे घेतोय आम्ही साड्या आणि छान भेटत आहे साड्या वगैरे इथे. तर कोणते कोणते साड्या घेतल्यात, काय काय शॉपिंग केलेली आहे ते तुम्हाला मी दाखवते. आणि इकडे हे बघा माझे ढम्मे पोरं कसे खेळतात ते, गोलू आणि परी. मी आता येताना ना वीरला घरीच ठेवून आले, सानूला आणि वीरला. तर मम्मी संध्याकाळी येईल तेव्हा मग त्या दोघांना घेऊन येईल. तर ना मला अचानक पप्पांचा कॉल आला की ना कामावरती माणसं आलेले आहेत आणि तू पटकन जा, त्यांना तुला काहीतरी विचारायचं आहे कामाबद्दल. तर आम्ही दोन तीन साड्या घेतल्या आणि तसेच घाईघाईमध्ये निघालो. त्यानंतर माझं एवढं अचानक डोकं दुखायला लागलं, मी झोपले आणि दादाचा कॉल आला की वहिनीला तू घरी ये म्हणून. आणि वहिनी मी झोपलेली असतानाच गेल्या, त्याच्यामुळे ना माझ्या साड्या जे दाखवायच्या होत्या ना त्या राहून गेल्या. तर त्यामुळे वहिनी साड्या पण घेऊन गेल्या आणि मम्मी आलेली होती संध्याकाळी.
तर पूर्ण दिवस ना मग माझं झोपण्यातच गेला आणि वहिनींना मला न सांगता गेलं. त्याचं कारण म्हणजे माझं खूप जास्त डोकं दुखत होतं, मी झोपलेले होते. वहिनींना वाटलं की आता डिस्टर्ब नको करायला, मग मम्मीला सांगितलं त्यांनी आणि त्या लगेच निघाल्या. आणि त्यानंतर माझी झोप झाल्यानंतर मी म्हणते अरे वहिनी कुठे गेल्या, तर मग नंतर त्यांना कॉल केला. आणि घरून येताना ना मी शिबलापूरवरून येताना मला जे गोष्टी पाहिजे होत्या त्या सगळ्या मी घेऊन आले तेल बनवण्यासाठी. तर इकडे मी कोरफड, पुन्हा आपण कढीपत्त्याचे पानं, पुन्हा जास्वंदीचे फुलं आणि मेथी. आता ह्यावेळेस ना मी मेथी जेव्हा टाकली ना त्यावेळेस मी अजिबात भिजवून टाकली नाही, ती मोड आणून टाकली नाही, जशी आहे ना आपली सुकी असते तशीच टाकली. कारण मागच्या वेळेस जेव्हा मी तेल बनवलं होतं त्यावेळेस ती माझं तेल वास खूप मारत होतं, खूप खराब वास येत होता, त्यामुळे मी पूर्ण अर्धा एक लिटरची बॉटल मी टाकून दिली. तर याच्यामध्ये ना ह्या सर्व गोष्टी मी मिक्स केलेल्या आहे आणि खूप छान अशा आहे ना ते काळे होईपर्यंत आपल्याला ह्या गोष्टी तळून घ्यायच्या आहेत. तर मम्मीने इकडे दोघांना पण पुढे घेतलं आणि झोपी लावत होती. तर ह्या गोलू ना नखरे करत होता, मुद्दाम ना झोपायचं नाटक करायचा आणि माझ्याकडे बघायचा. त्याला माहीत होतं की आतू शूट करते क म्हणून, त्यामुळे. आणि दुसऱ्या दिवशी ना आम्ही इथे गावामध्ये आलो. तुम्ही ते इन्स्टाला रील बघितली असेल की हॉटेलला नाही इथे संगमनेरमध्ये हे होतं काय पा अडीचशे रुपयाला सेल होता साड्यांचा आणि साड्या होत्या. तर मम्मी बोलली की चल आपण जाऊन येऊया. आणि इथे पंचवटी हॉटेल तुम्हाला माहीत असेल संगमनेरमधलं, तर त्या हॉटेलमध्ये होतं ते. आणि आम्ही असं मला आधी वाटलं की मालपाणीमध्ये असेल, पण मालपाणीमध्ये नव्हतं. मग शेजारीच पंचवटी हॉटेल आहे, तिथे गेलो आणि बघितलं. तर आतमध्ये तुम्ही बघू शकता आणि तुम्हाला मी आता आतमध्ये गेल्यावरच दाखवते की साड्या कशा होत्या. तर आम्ही ना आतमध्ये गेलो, इकडे परीन ते खेळत होते बाहेर आणि इथे बाहेर बोर्ड वगैरे लावलेलं होतं. तर मम्मीला वाटलं की चला अडीचशे अडीचशे रुपयाला साड्या आहेत तर आपण घेऊन बघू कशा आहेत काय. तर इथे ना एंट्री वगैरे भारी झाली हा. मला असं वाटलं हां वा छान असेल हां, असं एकदम भारी लावलेलं स्टँडला वगैरे साड्या. आणि आतमध्ये गेल्यानंतर मला तर डायरेक्ट अशी चक्करच आली. म्हटलं काय थर्ड क्लास साड्या लावलेल्या आहे इथे, एकही साडी चांगली नव्हती. आपण म्हणू ना की घरी एखादं बरं कोणी आपण असं रिलेटिव्जला वगैरे देण्यासाठी तशाही नव्हत्या. आजकाल तर ना मला तर कुणाला असं खराब वस्तू द्यायला अजिबातच आवडत नाही. घरातल्या साड्या तर मी कधीच कुणाला देत नाही. एकदम ग म्हणजे अचानक कोणी आलं की जायचं दुकानात आणि छान मस्त साडी घेऊन यायची आणि ती द्यायची, असं माझं असतं. आणि ह्या साड्या इतक्या थर्ड क्लास होत्या ना, म्हणजे तुम्ही बघू शकता ह्या साड्या आहेत ना माझ्या मम्मीच्या कपाटामध्ये अठरा वर्षापूर्वीच्या ह्या साड्या आहेत हा. तर मी बघितलं आणि त्यानंतर मी पाच मिनिटातच तिथून बाहेर निघाले. पण मम्मी म्हटली थांब मला चक्कर मारून बघू दे. तर ती बघत होती बघत होती साड्या आणि ना काही साड्यांना इतक्या मळालेल्या होत्या, काही साड्यांना तर जळालेल्या होत्या, काही साड्यांना होल पडलेले होते, काही साड्यांचे कलर उडालेले होते. तर अशा काही होत्या. आणि मी मम्मीला इथे म्हणत होते अगं मम्मी या यापेक्षा तुझ्या आहे ना अठरा हज अठरा वर्षापूर्वीच्या ज्या साड्या होत्या ना कपाटातल्या त्या चांगल्या होत्या. तर मम्मी म्हणते हो हो बरोबर आहे बरोबर आहे. आणि इकडे कपडा तर एवढा म्हणजे आता नाव कसं ठेवू मला कळत नाही आहे. इतके बकवास साड्या होत्या ना की बस. आणि ना मला तर काही कळालंच नाही. म्हणजे काही जे लोक होते, बायका होत्या ना, त्या येऊन चक्कर मारून निघून जात होत्या, पण काही ना डायरेक्ट चार चार साड्या घेत होत्या. असं काय होतं त्या साड्यांमध्ये मला काही कळलंच नाही. आणि जे एजेड बायका होत्या ना त्याच ह्या साड्या घेत होत्या आणि मे बी त्यांना कोणाला द्यायच्या वगैरे असेल त्यामुळे. तर असा काही आजचा.